नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. APL ration card धारकांना आनंदाची बातमी आहे की त्यांना आता त्यांच्या खात्यामध्ये अन्नधान्याऐवजी पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहोत की एक नवीन GR सुद्धा राज्य शासनाकडून प्रस्तावित करण्यात आलेला आहे. A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली होती, कशा प्रकारे पैसे मिळणार आहे. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे आणि महत्त्वाचा एक शासन निर्णय हा प्रस्थापित करण्यात आलेला आहे की छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केशरी शिधापत्रिका धारकांना किंवा शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेबाबत सुधारणा करण्याबाबतचा GR आहे. तर मित्रांनो, हा जो काही GR आहे हा नुकताच 20 जून 2024चा GR आहे. आणि या अंतर्गत जे काही केशरी शिधापत्रिका धारक असतील त्यांना आता थेट रक्कम DBTच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे की अन्नधान्य न मिळता त्यांना पैसेही दिले जाणार आहेत. तर अशा प्रकारचा GR आहे. तर आपण व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीने जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो, की सदर बाब विचारात घेता शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT योजनेच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केशरी आणि शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना जानेवारी 2023पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 रुपये इतक्या रकमेच्या थेट हस्तांतरणाची डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच प्रतिवर्षी किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या Cash Transfer of Food Subsidy Rules या माध्यमातून सुद्धा मधील जी काही तरतुदीनुसार प्रतिमहा प्रति लाभार्थी सुधारित वाढीव रक्कमसुद्धा देण्यात येणार आहे. केंद्र शासनाकडून खरीप हंगाम सन 2023-24 व रब्बी हंगाम सन 2024-25साठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आले होते. परंतु त्याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केशरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर ही जी काही सुधारित वाढीव रोख रक्कम आहे ती आर्थिक वर्ष सन 2024 आणि 25मध्ये देणे आवश्यक आहे. तर त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केशरी शिधापत्रिका शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देण्यात येत असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे काही APL पात्र लाभार्थी असतील रेशन कार्डचे, त्यांना आता अन्नधान्य देण्याऐवजी त्यांना थेट रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची जी काही कार्यप्रणाली असणार आहे की शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTच्या माध्यमातून तर करणारच आहेत. तसेच स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोड्युसर्स शॉप तसेच इतर सर्वसाधारण सूचना 28 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयाअंतर्गत आणि याच माध्यमातून जो काही शासन निर्णय हा तयार करण्यात आलेला आहे, याच माध्यमातून जी काही रक्कम आहे त्यांच्या खात्यामध्ये ही आता टाकण्यात येणार आहे. ते पण DBTच्या माध्यमातून. DBTच्या माध्यमातून म्हटलं तर डायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये ही जी काही रक्कम आहे ती ते टाकण्यात येणार आहे. जे काही 14 जिल्ह्याअंतर्गत शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे असतील त्यांना या निधीचा राज्य शासनाच्या माध्यमातून हा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपण एक महत्त्वाचा GR पाहण्याचा प्रयत्न केलेला आहोत शेतकरी बांधवांनो, की आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या राशन कार्डच्या माध्यमातून आता डायरेक्टली अन्नधान्य न देता त्यांना पैशाचा लाभ किंवा DBTच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे आपण एक महत्त्वाचा GR आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण ही माहिती कळेल की जे काही 14 जिल्ह्यातील अंतर्गत शेतकरी असतील त्यांना पण ही माहिती कळेल की आता अन्नधान्याऐवजी त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे डेबिट केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक छोटासा अपडेट बघण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.